या ठिकाणी जवळपास दहा बारा हे असे डान्स बार आहेत. मध्यंतरी डान्स बार बंद करण्याची सरकारने काढलं, पण आता अगदी जोरजोरात चालू आहेत. अशा प्रकारचं शासन हे निष्क्रिय आहे, हे लोकांच्या कामासाठी नाही आहे, विकासासाठी नाही आहे. तिथं शासन करते तोडफोडीच्या राजकारणामध्ये बसलेले आहेत आणि त्यामुळे लोकांवर अत्याचार होत आहे, आता अन्याय होता, अत्याचार होत आहेत. आणि त्या सरकारला जागा करण्यासाठी आज महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र बंदचं आंदोलन केलं होतं. काल सकाळी माननीय उच्च न्यायालयाने अगदी ते फिर्यादी होता त्याला झापत होते की तुम्ही आमच्याकडे का आला, हे तुमचं पॉलिटिकल मोटिवेटेड आहे. आणि दुपारनंतर अचानक कोर्टाला जाग आली, कोर्टाने सांगितलं नाही हे आंदोलन बेकायदेशीर आहे. अशा प्रकारचं सरकार, अशा प्रकारचं कोर्ट जर एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी असतं तर आतापर्यंत आपल्याला स्वातंत्र्य मिळालंच नसतं. कारण महात्मा गांधींनी चळवळ केली, असहकार आंदोलन केलं, बंद केले, हे असंच केले नाहीत. लोकांनी बलिदान दिलं, त्याचबरोबर असहकार चळवळ सुरू होती आणि म्हणून या बंदच्या आणि अशा प्रकारच्या संविधानाने दिलेला आम्हाला, त्यानंतर तो संविधान आहे तो आम्हाला अधिकार दिलेला आहे की शांततापूर्ण पद्धतीने लोकांचा जन आक्रोश हा बाहेर निघावा, नाहीतर त्याला वेगळं वळण मिळतं. हा दाबण्याचा प्रयत्न आहे, त्याचा उफाळून एक दिवस या महाराष्ट्रामध्ये एक विचित्र उत्क्रांती घडेल. म्हणून महाविकास आघाडीने काल ठरवलं होतं की बंद करायचं, परंतु हाय हायकोर्टाने त्याला बंदी घातली. मी पुन्हा सांगतो की अशा प्रकारचं सरकार त्या काळी असतं तर आतापर्यंत आम्ही गुलामच असतो आणि ती तीच गुलामगिरी पुन्हा आणण्याचा प्रयत्न या सरकारचा चालू आहे. त्याच्या निषेधार्थ काल महाविकास आघाडीने त्या मुलीला न्याय मिळेपर्यंत आम्ही निषेधाचे आंदोलन करणार, लोकांना जागृत करायचं काम, लोक जागृत झालेले आहेत,
आबा, लाडकी बहीण योजना नको, सुरक्षितता पाहिजे बहिणीला, या संदर्भात काय?
बरोबर आहे ना. लाडकी बहीण योजना आता महिला मागणी करतात, लाडकी बहीण योजना नको आम्हाला, पंधराशे आम्हाला काय होणार नाही, तुमचं राशन फुकट पण आम्ही जे आहे आमच्या कच्च्या बच्च्या मुला मुलाबाळांचं आम्ही आमच्या मुलीबाळी या सुरक्षित राहावं एवढीच मागणी करा. माणूस जगतो त्या मुलांसाठी, पुढची पिढी, त्या पुढचं भविष्य ते जर धोक्यात आहे, शाळा या धोक्यात आहेत, रस्त्यावर अपराध घडत आहेत, रस्त्यावर नंग्या तलवारी फिरणारी गांजाडी गांजी गांजा पिणारी मुलं फिरतायत, कसे सुरक्षित असणार आहे? आणि म्हणून हा जन प्रक्षोभ आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. हे निषेधाचे आंदोलन आहेत. आम्ही या सरकारचा निषेध करतो आणि अशा प्रकारचा अपराध पुन्हा या महाराष्ट्रात होऊ नये. हे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा शाहू फुले यांच्या विचारधारेचा महाराष्ट्र आहे. पण इथं गलिच्छ राजकारणामुळे महाराष्ट्र एक वेगळ्या दिशेला चाललेला आहे, एक अराजकतेकडे हा देश चाललेला आहे, महाराष्ट्र चाललेला
तुम्ही आरोपीला फाशी द्यायची मागणी केली आहे.
आहे झालेला आहे. त्यामुळे अशा प्रकारचा अपराधाला तात्काळ दंड शिक्षा झाली पाहिजे, फाशी शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून जरब बसेल आणि असे प्रकार पुन्हा या महाराष्ट्रात होणार नाही. सरकार.
की महाराष्ट्र बंदची हाक ही महाविकास आघाडीतर्फे बोलवणार होती. ज्या पद्धतीची परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी महाराष्ट्राला कलंक लावण्याचं काम मागच्या अडीच तीन वर्षापासून या सरकारने केलेलं आहे, या महाराष्ट्राची संस्कृती ही सगळी पायाभूत घालून आणि महिलांचा सुरक्षेचा प्रश्न जर आपण क्राईम रेकॉर्ड बघितला तर या अडीच वर्षामध्ये सर्वात जास्त क्राईम हे महिलांच्या विरोधात झालेला आहे. आणि बदलापूरला जी घटना झाली, फक्त घटना होत आहे तो भाग वेगळा आणि घटनामध्ये लोकांना वाचवण्याचं काम हे सरकार जे करते, जर त्यांचे लोक असतील तर त्यांना वाचवण्याचं काम हे करतात. त्याच्या निषेधार्थ सगळ्या घटना जे महाराष्ट्राभर आज चालू आहे, तसं महाराष्ट्र बंदची हाक होती, पण सन्मान्य हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे आता महाराष्ट्र बंद काय भारत बंद एवढा वर्षापासून चालू आहे, पण आता हायकोर्टाने आदेश दिले का बेकायदेशीर महाराष्ट्र बंद आहे. त्यांचाच वकील गुणवर्त सदावर्ते हायकोर्टात जातो, तर ही सगळी शाळा आहे. पण ठीक आहे, आंदोलन करणं हे आमचं संविधानिक हक्क आहे आणि ते हक्क बजावण्यासाठी आम्ही सर्वांनीच हायकोर्टाचा मान ठेवून बंदला न करता आज सर्व इथे महाविकास आघाडीचे घटक सर्व जमलेलो आहात आणि बंदचा निषेध करण्यासाठी ते जमलेलो आहात. एका प्रकारे आपल्याला माहिती आहे, जसा बदलापूरच्या घटनामध्ये फक्त शाळेच्या कोणत्याही आरोपीचं अजून नाव त्याच्यात टाकण्यात आलेलं नाहीये. त्यानंतर ज्या पद्धतीने इकडचे आमदार बालाजी किनीकर असतील किंवा म्हात्रे यांच्यावर तर गुन्हा दाखल झालेला आहे, पत्रकारांची अरेरावीची भाषा करणं म्हणजे या पद्धतीचं एक प्रकारे चांगल्या शांततापन्न आंदोलनाला यांनीच यांच्या कारणीभूतामुळे ते आंदोलन चिघळलं आणि आज त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. तर अशा सर्व लोकांचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडी एकत्रपणे लढत आहे. मागच्या लोकसभेला महाराष्ट्राच्या पुरोगामी जनतेने यांना हे सगळं चालणार नाही असं दाखवून दिलेलं आहे. त्याची पुनरावृत्ती विधानसभेत पण होईल, पण सध्या त्या महिलांच्या याच्यामध्ये जे जे दोषी आहेत त्यांना.
हे कृत्य आहे दोन मुलींवर, चिमुरड्या मुलींवर, अगदी साडेतीन आणि चार वर्षाच्या त्या मुली आहेत, त्यांच्यावर जे अत्याचार घडला आहे तो अतिशय विकृत मानसिकतेचा आणि घाणेरडा आहे. ज्या वयात आपल्याला पोटात दुखण्याला वेदनाही सांगता येत नाही त्या वयात त्या मुलींना इतक्या तीव्र वेदना सहन करायला लागत आहेत, त्याबद्दल विचार केला तरी अंगावर शहारा येतो. ही ही घटना फक्त बदलापुरात नाही तर पुणे, लातूर, अगदी अवघ्या महाराष्ट्रात घडत आहे. आपलं राज्य सुरक्षित नाही, आपलं देश सुरक्षित नाही. या सरकारने नक्की करायचं काय ठाणलं आहे? महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय, आता बदलापूरचंच आपण जर प्रकरण पाहिलं, ज्याच्याकडनं कृत्य घडलंय त्याला तुम्ही प्रोटेक्शन देता, ज्यांनी आंदोलनं केली आहे, ज्यांनी हक्काविरुद्ध लढायचा प्रयत्न केलाय त्यांना तुम्ही राजकीय राजकीय दृश्य दृष्टिकोन देता की ही राज राजकीय पक्षांनी आंदोलनं केलेली गोष्ट आहे. अरे तिकडे डोंबिवलीवरनं, कल्याणवरनं आपले जॉब सोडून आपली मुलींसाठी संरक्षण मागायला जे लोक आंदोलनं करत होते त्यांच्यावर लाठीचार्ज करणं, पोलिसांवर दबाव टाकणं आणि त्यांनाच निलंबित करून मोठेपणा घेणं, ही कुठली पद्धत झाली, ही कुठला प्रकार झाला? आमचा ह्या गोष्टीसाठी जाहीर निषेध आहे. आज पंधराशे रुपयाचा लाडकी बहिणीची योजना आम्हा कोणालाच नको आहे. कुठल्याच आया बहिणीला आपल्या मुलीसाठी पंधराशे रुपये नको, ते तिला सुरक्षा हवी.
शाळा असो, कॉलेज असो, स्वतःचं घर असो किंवा घराबाहेरील असलेला परिसर असो, सुरक्षित असेल तर ती आई खुश आहे, तर ती मुलगी खुश आहे, तर ती बहीण खुश आहे. हे राज्य असेल, हे केंद्र असेल, आमची एकच मागणी आहे, ज्या प्रकारे रातोरात्रीमध्ये नोटबंदी होऊ शकते, सरकार बदलू शकतं, तसंच कुठेतरी महिलांसाठी सुरक्षिततेचा कायदा हा सु सुनिश्चित केला पाहिजे, हा लवकरात लवकर घडवला पाहिजे. आमची हीच अपेक्षा आहे. आणि या सरकारचं जोपर्यंत हे बदल घडत नाही तोपर्यंत आम्ही तीव्र निषेध करत राहू, करत राहू, करत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऐक ना विशाल, दोन चार स्टिकर महिलांना दे ना पुढे.
सगळ्यांनी विचार करून पुढच्या गोष्टींवर अ, आपला प्रतिनिधी निवडून आणावा आणि अ, आणि या सगळ्या सरकारचा निषेध करतो आम्ही.
निषेध करतो, निषेध.
अजित पवार चले जाओ, चले जाओ, चले जाओ. अरे निर्लज्ज सरकार चले जाओ, चले जाओ, चले जाओ.